आता स- स- अध्यक्ष महोदय, आपणही विरोधी पक्षात काम केलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी गाऱ्हाणं मांडता त्यावेळी त्या खात्याचे मंत्री बसले पाहिजेत की नाही? आता एकटे सावे साहेब सामाजिक न्यायाचे आहेत म्हणून मी ओबीसीचे म्हणून मी ओबीसीची व्यथा मांडली. बाकी बांधकाम खात्याचे मंत्री नाही आहेत, कुठे आहेत
आहेत ना, राज्यमंत्री आहेत.
बांधकाम? बांधकाम आपल्याकडे आहे
हो हो, जयंतरावांचं लक्षात राहत नाही आजकाल.
नाही, ते अशा ठिकाणी जाऊन बसलेले आहेत की ती मंत्री मंत्र्यांची जी रेषा आहे त्याच्या पलीकडे जाऊन बसलेले आहेत, पण हरकत नाही, ते आहेत. नगर विकास विभागावर बोलायचं आले बांधकाम मंत्री, माझा आवाज ऐकून लगेच आले, मी त्यांचं स्वागत करतो.
आले आले आले. हा, तुम तुमचं त्यांच्यावरचं प्रेम त्यांना माहिती आहे.
आणि अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाचे मंत्री कुठे आहेत?
एवढे मंत्री आहेत ना.
सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत बसलेले, बिचारे इतके एक सिन्सिअर मंत्री महाराष्ट्रात दुसरा कुठला सापडणार नाही. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आणि तुमचा उप हे M S R D C आहे, हजारो कोटीची टेंडर काढली जातात.
नाही,
मी मागच्या वेळी विधानसभेत म्हटलं, टेंडर काढायचं एस्टिमेट तुम्हीच करता, एस्टिमेट केल्यानंतर टेंडर कितीला जावं?
वडेट्टीवार द्यायचं आहे का? अमीन पटेल नाही, त्या लोकांनी अमीन पटेल सुचवलं. ठीक आहे.
अडतीस टक्के सदतीस टक्के हाय ने. म्हणजे अध्यक्ष महोदय तुम्ही बसा, तुम्हाला कुठे साहेब हे ज्ञान महत्वाचं आहे. पस्तीस ते पंचेचाळीस टक्के एवढ्या जास्त दराने निविदा गेल्या. मागच्या वेळी मी बोललो, आता मागच्या सरकारने Pune ring road, Virar Alibag multimodal corridor, Jalna Nanded expressway, Nagpur Chandrapur express, Bhandara Gondia expressway, Nagpur Gondia expressway अशा सहा एक्सप्रेसवेची घोषणा केली. आणि अध्यक्ष महोदय, भूमी अधिग्रहण आणि केंद्र शासनाच्या इतर परवानग्या न घेता त्याची टेंडर निघाली. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायतीचाही ठराव लागतो ग्रामसभेचा आपल्याला, त्याची कुठल्याही गावाला <laughs> विचारलंच नाही यांनी, तुमच्या गावातनं रस्ता नेऊ का नको नेऊ. अध्यक्ष महोदय, आणि ठराविकच चार कंपन्यांनी वेगवेगळे टेंडर भरले. अध्यक्ष महोदय.